शिवसेना संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांच्या विरोधात आदिवासी संघटना आक्रमक. राज्यात आदिवासी समाजाकडून वेगवेगळ्या गंभीर मुद्द्यांवर सामाजिक आंदोलने सुरू आहेत. धनगरांना आदिवासींमध्ये आरक्षण न देणे, पेसा अंतर्गत नोकरी भरती न करणे अशा अनेक विषयांवर संपूर्ण आदिवासी समाज, आदिवासी समाजाचे लोकप्रतिनिधी, विविध सामाजिक संघटना मोठ्या प्रमाणावर गल्लीपासून दिल्लीपर्यंत धरणे प्रदर्शन, आंदोलने, मोर्चे करत आहेत. माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी आदिवासी समाजाच्या वतीने आपली भूमिका मांडून मुख्यमंत्र्यांना आदिवासींमध्ये धनगरांना आरक्षण देऊ नये असे आवाहन केले होते. माजी आमदार आणि जिल्ह्याचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांनी पद्माकर वळवी यांना नंदुरबार जिल्ह्यात फिरून देणार नाही असा इशारा दिल्यानंतर आदिवासींच्या विविध सामाजिक संघटना आक्रमक झाल्या असून रघुवंशी यांनी माफी मागितली नाही तर त्यांनाच रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा दिला आहे.
तर इथून आम्ही त्यांना आम्ही एक आवाहन करत आहोत की इथून पुढे त्यांनी आदिवासींच्या संदर्भामध्ये अशा गोष्टी काही करू नये. जर त्यांनी चोवीस तासाच्या आत तमाम अठ्ठेचाळीस तासाच्या आत तमाम आदिवासी समाजाच्या त्यांनी माफी नाही मागितली तर येणाऱ्या चार दिवसामध्ये आम्ही त्यांनी जसं वक्तव्य केलं त्याच पद्धतीने आम्ही सर्व सामाजिक संघटना एकत्र येऊन त्यांना आम्ही ज्या आमचा उद्रेक आहे तो आम्ही त्यांना निश्चितच आम्ही कळवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.